सत्तावीस बारा दोन हजार पंचवीस रोजी आयोजक महापुण्य आनंद विहार ग्रुप वणी यांचा एक दिवसीय पंचतर्थी दर्शनाचा कार्यक्रम खूप साऱ्या उत्साहात पार पडलाय. सुरुवात ही वणी गावातील सत्याऐंशी वर्ष जुने जैन मंदिर आहे. तिसरे तीर्थंकर संभवनाथ भगवान यांच्या दर्शनापासून सुरू झालं. अभोणा इथं पंच्याऐंशी वर्ष जुने जैन मंदिर आहे. त्यामध्ये असलेले मूळ नायक चिंतामणी पार्श्वनाथ यांची प्रतिमा आहे. ती निजामकालीन आहे. साडेचारशे वर्ष जुनी प्रतिमा आहे. कळवण येथे वीस वर्ष जुने विसावं तीर्थकर मुनी सुव्रत यांची प्रतिमा आहे. वडनेर जैन धर्मियांचे तिसरे तीर्थकर संभवनाथ भगवानांचे असून दुसऱ्या मजल्यावर तेविसावं तीर्थकर भगवान पार्श्वनाथ यांची पंचधातूची साडेचारशे वर्ष प्राचीन प्रतिमा आहे. वडळी इथं तिसरे तीर्थंकर भगवान संभवनाथ यांचे मंदिर ऐंशी वर्ष जुनं आहे. पिंपळगाव पंच्याऐंशी वर्ष दोन मजली मंदिर आहे, ज्यात प्रथम तीर्थकर आदेश्वर भगवान यांची मूर्ती आहे. खालच्या मजल्यावर नवे तीर्थकर शीतलनाथ भगवान यांची प्रतिमा आहे. अशा पाच मंदिरांच्या दर्शनाचे पंचतीर्थे आयोजित केली होती. याच वणीतील संपूर्ण जैन समाजाचे एकशे सहासष्ट लोकांचं संघ आयोजन केलं होतं. यात अभोणा, कळवण, वडनेर, भैरव, वडाळी भोई, पिंपळगाव येथील जैन बांधवांनी संघाचं जल्लोषात स्वागत केलं. हसमुख बोथरा, मुकेश लोढा, दर्पण बोथरा नवकर्षी दुपारचं जेवण व चोवीस रुपयेचा लाभ घेतला होता. अभिजित सिसोदिया, मयूर कटारिया, मुकेश सिसोदिया, हसमुख बोथरा, हितेश पारख, किशोरजी बोरा, वर्धमान बोरा, दिलीप पारकर, निशांत समदडिया, स्वप्नील माधव खाबिया, समीर शर्मा समदडिया, आदेश सिसोदिया, रेवन्नाथ जाधव, वैभव बोरा, रोहित बोरा, रोशन समदड्या, सुमित बोरा, संदीप साकला, सुमित बोथरा, सचिन बोथरा, सागर बोरा, कुमार बोरा, भूषण पार्क, मुकेश ताखेड व सर्व जैन समाज बांधव उपस्थित होते. प्रतिनिधी महेंद्र लोढा.